कर्जतचे माजी आमदार सुरेश लाड यांचे जिल्हा परिषदेत थेट आंदोलन.
पाठीचा आजार असल्यामुळे मला बसता येत नाही, ट्रीटमेंट चालू आहे म्हणून मी झोपून आहे.
शिक्षक बदलीनंतर रुजू न झाल्याने विद्यार्थी शिक्षणापासून वंचित. रायगड जिल्ह्यातून मोठी बातमी समोर आली आहे. कर्जतचे माजी आमदार सुरेश लाड यांनी जिल्हा परिषद कार्यालयात थेट जमिनीवर झोपून आंदोलन सुरू केले आहे. कारण स्पष्ट आहे. शिक्षकांच्या बदली आदेशानंतरही संबंधित शिक्षकांनी अद्याप त्यांच्या नवीन शाळांमध्ये रुजू न झाल्यामुळे आदिवासी व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे शिक्षण ठप्प झाले आहे. प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने नाराज लाड यांनी तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे.
आणि दोघांना काही बोललो मी त्यांनाही बोललो नाही. मी फोनशी बोलतो, यांनी तुम्हाला फोन केला होता, मी त्यांच्याकरता आलो.
सुरेश लाड यांचे स्पष्ट म्हणणे आहे, जोपर्यंत संबंधित शिक्षकांच्या रुजू होण्याबाबत ठोस आदेश होत नाहीत, तोपर्यंत मी याच ठिकाणी जमिनीवरच राहणार आहे.
आणि दोघांना काही बोललो मी त्यांनाही बोललो नाही. मी फोनशी बोलतो, यांनी तुम्हाला फोन केला होता, मी त्यांच्याकरता आलो.
या आंदोलनामुळे जिल्हा परिषदेतील अधिकारी व शिक्षण विभागातील कामकाजावरही ताण निर्माण झाला आहे. आता पाहायचं म्हणजे प्रशासन जागं होतं का, की विद्यार्थ्यांचं भविष्य अजूनही प्रतीक्षेत राहणार?
फास्टमध्ये सांगा.
जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या अनेक वर्ष तालुक्याबाहेर असणाऱ्या त्यांच्या बदल्यांच्या ऑर्डर्स 25 तारखेला मुख्य कार्य अधिकारी यांच्याकडून विविध तालुक्यामध्ये गेल्या. माझ्या तालुक्यामध्ये विशेषतः आदिवासी भागामध्ये असणाऱ्या रिक्त शाळांमध्ये यातील काही शिक्षकांची नेमणूक झालेली आहे. आदिवासी भागामधल्या त्या कार्यकर्त्यांनी शिक्षकाअभावी होणारी विद्यार्थ्यांची हानी हे सांगून लवकर बदल्या व्हाव्यात अशा प्रकारची मागणी केली, परंतु ऑर्डर्स होऊन सुद्धा संबंधित गटविकास अधिकारी त्या शिक्षकांना त्यांच्या तालुक्यातून सोडत नाहीत. श्रीवर्धनच्या BDOना ही बाब मी विचारली की तुम्ही त्यांना का सोडत नाहीत, तुमच्याकडे लेखी ऑर्डर येऊन सुद्धा. ते म्हणाले आम्हाला एज्युकेशन ऑफिसरनी सोडू नका, सीओनी त्यांना सोडू नका असे आदेश दिलेले आहेत. लेखी आदेश आहेत का, तर म्हणाले नाही, तोंडी आदेश आहेत. मग मी एज्युकेशन ऑफिसरना फोन लावला, त्या म्हणाल्या मी आज गडबडीमध्ये आहे, आज मला काय आपल्याला वेळ देता येणार नाही. सीओना फोन लावला, त्यांच्याही वस्तुस्थिती लक्षात आणली.
त्यांनी मंत्री महोदया यांचं नाव सांगितलं की त्यांनी आम्हाला तोपर्यंत दुसऱ्या शिक्षकांचा आमच्याकडे कोणाचं येणं होत नाही तोपर्यंत यांना सोडू नये असं सांगितलेलं आहे. हा न्याय होऊ शकत नाही. त्यांच्या तालुक्यामध्ये रिक्त जागा होत आहेत म्हणून आमच्या तालुक्यातल्या रिक्त जागा भरल्या जाऊ नयेत अशा प्रकारे त्यांना सांगता येत नाही. आणि म्हणून मी शिवनकडे इथे आलो, त्यांना म्हटलं मी तुमच्याकडे येतोय, तर त्या इथे नव्हत्या. शिक्षक गुणगौरव समारंभ जो 3 वर्षांनं करायला त्यांना वेळ मिळालेला आहे, तिकडे त्या सभागृहामध्ये होत्या, तिथे मी गेलो. दीप प्रज्वलित सुरू असल्यामुळे मी थांबलो आणि दीप प्रज्वलन झाल्यानंतर राष्ट्रगीत राज्यगीत सुरू होण्याच्या अगोदर मी त्यांना सांगितलं, सीओना विचारलं की मी माजी आमदार सुरेशलाड आणि मी सकाळी आपल्याला फोन केला होता, त्या शिक्षकांना तुम्ही केव्हा सोडणार? त्यावेळेस त्यांनी नीटसं काही उत्तर दिलं नाही आणि मंत्री महोदयांकडे त्यांनी पाहिलं. मंत्री महोदयांनी लगेच बोलायला सुरुवात केली की माझ्या तालुक्यामध्ये 50 शिक्षक कमी आहेत, मग आम्ही काय करायचं? तर म्हटलं तुम्ही सरकार आहात, तो तुमचा प्रश्न आहे आणि तुमच्या तालुक्यातले काय 50 शिक्षक काय माझ्या तालुक्यात येणार नाहीत. जसं तुम्हाला तुमच्या तालुक्याचं आहे तसं मला माझ्या तालुक्याचं आहे. आणि अतिशय असमाधानकारक बोलल्यानं दुःखी अंतःकरणानं मी इथे येऊन थांबलेलो आहे. सीओंची वाट पाहतोय. सीओ जो